वाशी टोल नाक्यावर आता मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी विना टोल गाड्या या वाशी टोल नाक्यावरून सोडलेल्या आहेत. राज ठाकरेंनी इशारा दिला होता, बांबू लावला तर बांबू लावीन अशा शब्दात राज ठाकरेंनी खालापूर टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांना झापलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय मनसेचे कार्यकर्ते हे वाशी टोल नाक्यावर जमले आणि त्यांनी वाशी टोल नाक्यावर गाड्या सोडलेल्या आहेत. यावेळेसची ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वाशी टोल नाक्यावर मनसेचे कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी विना टोल गाड्या सोडलेल्या आहेत. राज ठाकरेंनी खालापूर टोल नाक्याजवळ यावेळेस कर्मचाऱ्यांना झापलं आणि अनेक गाड्या सोडल्या. 5-5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या वाहनांच्या. यानंतर राज ठाकरे संतप्त झाले होते, आक्रमक झाले होते आणि त्यांनी इथल्या टोल कर्मचाऱ्यांना झापल्यानंतर आता मात्र मनसेचे कार्यकर्ते वाशी टोल नाक्यावर आलेले आहेत आणि त्यांनी आता वाशी टोल नाक्यावर उभ्या असलेल्या सर्व गाड्या विना टोल सोडलेल्या आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
परंतु गेल्या अनेक
खालापूर टोल नाक्यावर राज ठाकरेंनी आज राडा घातला आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते वाशी टोल नाक्यावर दाखल झालेले आहेत. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मनसेचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. वाशी टोल नाक्यावर अनेक गाड्या या विना टोल सोडण्यात आलेल्या आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मनसेकडून विना टोल गाड्या सोडण्यास सुरुवात झालेली आहे. वाशी टोल नाक्यावरची ही दृश्य समोर येत आहेत.